नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या पहिल्याश्रावण सोमवार. तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण तुम्हाला अगदी घरच्या घरी खूप सोपी लक्ष्मीप्राप्तीची सेवाही करायची आहे. बघा, या सेवेने घरात चौबाजूने पैसा येऊ लागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही या उपायाने पूर्ण होईल. तर सगळ्यात पहिले बघा, आपल्याला उद्याच्या दिवशी सोमवारी आपण देवपूजा करायची आहे आणि त्यानंतर शिवलिंगाचा अभिषेक देखील करायचा आहे. आणि त्यानंतर बघा, अभिषेक केल्यानंतर सेवा वगैरे सगळं काही करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शिवामूठ वगैरे पण तुम्हाला अर्पण करायचे आहे आणि मग तुम्ही त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी, प्राप्त लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. एकच मिनिटाचा उपाय आहे आणि तो तुम्ही दिवसभरामध्ये कधी पण करा चालेल. आता शिवलिंगावर अभिषेक वगैरे देवपूजा सगळं झाल्यानंतर मग करायचं आहे तुम्हाला 21 अक्षता घ्यायच्या आहेत, म्हणजे 21 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. त्याला हळद कुंकू वगैरे लागलेलं नसावं. पांढरे शुभ्र 21 तांदूळ घ्यायचे आहे, ते अखंड पाहिजे, तुटलेले नको. ठीक आहे. हळद कुंकू वगैरे त्याला काही लावू नका. ते 21 व्यवस्थित मोजून घ्या, उजव्या हातामध्ये घ्या. घरातल्या एकाने सेवा केली, बाकीचे फक्त बसले तरी देखील चालेल. आता तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन हे 16 वेळेस कमलात्मक जो मंत्र आहे तो म्हणायचा आहे. आता जो कमलात्मक मंत्र आहे तो तुम्हाला सांगते. कमलात्मक मंत्र: ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला 16 वेळा देवाऱ्यासमोर बसायचे किंवा शिवलिंगासमोर ठेवा किंवा देवघरामध्ये ठेवा किंवा तामणामध्ये ठेवा, कसंही तुम्हाला जसं व्यवस्थित वाटेल तसं हे 21 तांदूळ आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहेत आणि कमलात्मक मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. तुम्ही मोबाईलमध्ये बघून म्हटला तरीसुद्धा चालेल आणि फक्त सेवा करताना लक्ष त्याकडे ठेवायचं आणि ते 16 वेळेस कमलात्मक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला ते शिवलिंगावर 21 तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. अशी ही साधी सोपी सेवा आहे, पण या 21 तांदळाचे दाणे अर्पण केल्यामुळे मोठ्यात मोठ्या आपल्याला दुःखापासून अडचणीपासून आपलं रक्षण होतं. तसेच महादेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि मग आपल्या आयुष्यामध्ये सुख आनंद येतं, जे प्रत्येकालाच पाहिजे नसतं. आणि म्हणून बघा, उद्याच्या सोमवारी न विसरता तुम्ही असा हा छोटासा उपाय कराल. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.